मागील काही दिवसांपासून देशातील हवामानात मोठा बदल झालाय. अनेक राज्यांमध्ये हवामानाची विचित्र स्थिती पाहायला मिळत आहे. काश्मीरच्या मैदानी भागात बर्फवृष्टी होत असल्याने उत्तर भारतात थंडीची लाट आली आहे. दरम्यान राज्यातील बहुतांश ठिकाणी थंडी चांगलीच पडायला सुरुवात झाली आहे. पुढच्या 19, 20, 21 डिसेंबर या दरम्यान विदर्भात थंडीचा कडाका वाढत जाण्याची शक्यता आहे. तर महाराष्ट्रातील अतिदक्षिण भागात काहीच भागात पावसाची शक्यता सांगण्यात आली आहे. हा पाऊस तुरळक ठिकाणी पडण्याची शक्यता आहे. दरम्यान तामिळनाडू राज्यात मुसळधार पाऊस सुरू असून अनेक घरांमध्ये पाणी शिरलंय. हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार जम्मू आणि काश्मीरला लागून असलेल्या उत्तरेकडे वेस्टर्न डिस्टर्बन्सची स्थिती अजूनही कायम आहे. त्यामुळे पुढील 2 दिवसांत दक्षिणी तामिळनाडू, दक्षिण केरळ आणि लक्षद्वीपमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज आहे. उर्वरित तामिळनाडू आणि किनारी कर्नाटकात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तर आंध्र प्रदेश, अरुणाचल प्रदेश आणि अंदमान निकोबार बेटांच्या दक्षिण किनारपट्टी भागातही पावसाचा इशारा देण्यात आलाय. नागरिकांना सतर्कतेचं आवाहन देखील करण्यात आलंय. दक्षिणेकडून येणाऱ्या बाष्पयुक्त वाऱ्यामुळे महाराष्ट्रातील हवामानात मोठा बदल जाणवत आहे. काही भागात थंडी तर काही ठिकाणी ढगाळ वातावरण आहे. पुढील 2 दिवसात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात किमान तापमानात वाढ होण्याचा अंदाज आहे. बाष्पयुक्त वाऱ्यांमुळे कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यातील किमान तापमानात 21 डिसेंबर नंतर वाढ होण्याचा अंदाज आहे.